गणरायाच्या आगमनाने सर्वत्र आनंदाचं वातावरण पाहायला मिळते, परंतु Kolhapur आतील कोडोली गावात घडलेल्या एका घटनेने सर्वच जण हळहळ व्यक्त करतायत. खेळण्या बागडण्याच्या वयात 10 वर्षाच्या श्रावण गावडे या मुलाला मात्र मृत्यूनं कवटाळलं. या घटनेनं कोडोली गावात शोककळा पसरली असून नातेवाईकांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. कोडोलीतील आनंदनगरमध्ये राहत असलेल्या 10 वर्षाच्या श्रावण अजित गावडे या चिमुरड्यास खेळण्या बागडण्याच्या वयातच जगाचा निरोप घेण्याची दुर्दैवी वेळ आली आहे. बुधवारी रात्री गणेशोत्सवाचा आनंद घेत श्रावण गल्लीतच असलेल्या गणेश मंडळात बालसवंगड्यांसह खेळत होता. खेळत असतानाच अचानक त्याला त्रास होऊ लागल्यानं तो पाणी पिण्यासाठी घरी आला. त्रास होत आहे असं सांगून त्याने आईकडे पाणी मागितलं. आईने मांडीवर घेऊन त्याला पाणी पाजत असतानाच काळाने त्याच्यावर झडप घातली. श्रावणला हृदयविकाराचा जोराचा झटका आल्याने अवघ्या काही वेळातच त्याला मृत्यूने गाठलं. श्रावणचे आई वडील शेतमजूर असून त्यांची घरची परिस्थिती बेताचीच आहे. लहानपणापासूनच श्रावणची तब्येत नाजूक असल्यानं त्याला आई वडील अधिक जपत. घरची परिस्थिती बेताची असल्याने त्याच्यावर पुढील उपचार करण्यास त्यांना अडचण येत होती. आहे त्या परिस्थितीत आपल्या लेकराचा गावडे कुटुंबीय सांभाळ करत होते, परंतु नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. गेल्या 3 वर्षांपूर्वी श्रावणच्या लहान बहिणीचाही अचानक ताप येऊन दुर्दैवी मृत्यू झालेला. त्यामुळे एकुलत्या एक चौथीत शिकणाऱ्या श्रावणच्या अशा जाण्याने गावडे कुटुंबियांवर मोठा आघात झालाय. मित्रांसोबत खेळणारा, आनंदाने ढोल वाजवण्याचा छंद जोपासणारा श्रावणच्या अचानक मृत्यूने कोडोली गावात ऐन गणेशोत्सवात शोककळा पसरली. पोटच्या मुलांच्या अचानक जाण्यानं त्यांचे आई वडील आता पोरके झाल्याची दुर्दैवी घटना Kolhapur आत घडली. या घटनेने जिल्ह्यात हळहळ व्यक्त होते. lokmat.comसाठी Kolhapur हून व्हिडिओ सौजन्य रवींद्र पोवार यांच्यासह मी दुर्वा दळवी.